आजचा चंपाषष्ठी दिनानिमित्त सावदा खंडेराववाडी येथे खंडोबा यात्रेनिमित्त बारागाड्या ओढण्याचा कार्यक्रम हा आमचा पिढीदातपासून सुरू आहे. आज माझी पाचवी पिढी लागली आहे. आमच्या पहिल्या पिढीवाल्यांचं नाव आहे बापू काशीराम शिंपी, दुसऱ्या पिढीवाल्यांचं नाव आहे सुप्रू लक्ष्मण शिंपी, तिसऱ्या पिढीवाल्यांचं नाव आहे वसंत सुप्रू शिंपी, चौथ्या पिढीवाल्याचं नाव आहे अशोक वसंत पवार आणि माझी पाचवी पिढी लागली आहे. माझं नाव आहे रामेश्वर अशोक पवार. आम्ही <clears throat> पहिल्या पिढीपासून या देवस्थानाची सेवा करीत आहोत. हे देवस्थान जे आहे स्वयंभू निघालेलं आहे. हा याचा फार मोठा इतिहास आहे. तसंच या पंचक्रोशीत कोणी न केलेल्या असं कार्य या देवस्थानाकडनं झालेलं आहे. या तिसऱ्या पिढीचे जे वारस होते वसंत सुप्रू शिंपी यांनी 51 गाडी ओढली, 24 गाडी ओढलेली आहे. तशीच जी 12 गाडी जी आहे ते विस्तववरनं ओढलेली आहे. आजपर्यंत कोणी न केलेल्या गोष्टी किंवा कुठल्या पंचक्रोशीत कुठे घडलेलं नाही आहे तोवर आजपर्यंत तुम्ही फक्त 12 गाडी ऐकलेली अशी, त्यांनी 51 24 हा इतिहास करून दिलेला आहे. पण पूर्वीच्या काळी याचं जसं आपलं ऑनलाईन संसाधनं आहे तसे संसाधनं नसल्याकारणाने या मंदिराचा प्रसार परिचय झालेला नाही. तसंच आता नवीन जे मुलं आहे किंवा युवा पिढी आहे यांचं चांगलं सहकार्य लाभतं. तसंच आमदार आपले चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या प्रयत्नातून ही जी वास्तू निर्माण झालेली आहे त्याबद्दल त्यांच्या मंदिराकडनं आम्ही आभार मानतो. तसंच गावकऱ्यांचा परिपूर्ण साथ असल्याकारणाने येणारे हे सर्व उत्सव इथले नवचंडी, जसं नवरात्रामध्ये अश्विन महिन्यामध्ये नवरात्रीचा मोठा उत्सव होतो, तसंच होळीचा उत्सव होतो, त्यानंतर तुमचा चंपाषष्ठीचा उत्सव मोठा होतो, तसंच खंडोबाचा पौष पौर्णिमेला मोठा लग्नाचा कार्यक्रम असतो. असे विधी आम्ही विधिवत करत आलेलो आणि यापुढे पुढं चालत राहतील.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.